नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबई महापालिकेतून सर्वात मोठी धक्कादायक निवडणूक सर्वे समोर येत आहे. मुंबईवरती सत्ता कुणाची, कुणाला मिळणार, किती जागा? आज आणि गेल्या महिन्याभरात झालेला मुंबईत हा सर्वे. मुंबई महापालिका कुणाच्या हातामध्ये, ठाकरेंच्या की भाजपच्या? बघूया आजचा सर्वात मोठा सर्वे. महापालिका मुंबई महापालिका दोन हजार पंचवीस निवडणुका कोण मारणार बाजी? तब्बल आठ वर्षानंतर पुन्हा होत आहेत मुंबईत निवडणुका. यामध्ये ठाकरे राखणार की शिंदे गट? बघूया. यामध्ये आपण जर पाहिलं, शिवसेना ठाकरे की भाजपा की शिंदे गट, या तिघांपैकी कुणाच्या जास्त जागा, कुणाला किती जागा, यांचा घेतलेला गेल्या महिन्यातला सर्वात मोठा सर्वे. माया नगरीवरती सत्ता कुणाची? ज्या मुंबईला सर्वात मोठी बजेट असणारी महापालिका म्हटली जात आहे, त्या मुंबई महापालिकेच्या चाव्या कुणाकडे, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंनी गेल्या पस्तीस वर्षे मुंबई महापालिका सांभाळली होती. आता आपण पाहिलं तर एकूण जा एकूण जागा आहेत दोनशे सत्तावीस जागा. जवळजवळ एकशे पंधरा जागा सत्ता स्थापन करण्यासाठी आवश्यक असतात. त्यामध्ये दोनशे सत्तावीस जागांपैकी कोणाला किती जागा बघूया सविस्तर. अपक्ष चार जागांवरती मुंबई महापालिकेत लढतील आणि जिंकतील देखील चार जागा, हा महत्त्वाचा सर्वे सध्या येतोय. त्यामुळे मुंबई महापालिकेत अपक्षांची भूमिका खूप महत्त्वाची ठरेल, हे देखील महत्त्वाचं आहे. राज ठाकरे यांची मनसे, मनसेला मुंबईत अकरा जागांवरती मोठं यश मिळताना दिसतंय. त्यामुळे मुंबईत मनसे आपल्या अकरा जागांमुळे मनसे निवडणुकीत किंग ठरण्याची शक्यता सध्या आत्ताच वर्तवण्यात येत आहे. मनसेला अकरा जागी सर्वात मोठं यश मिळत आहे. समाजवादी पार्टीला देखील मुंबईत दोन जागा दाखवल्या जात आहेत. त्यामुळे समाजवादी पार्टी आपलं यश मुंबईत पुन्हा आणताना दिसते. समाजवादी पार्टी कोणाला पाठिंबा देणार हा देखील तेवढाच आणि महत्त्वाचा विषय सध्या यासमोर येतोय. पुढचा पक्ष आपण जर पाहिला, राष्ट्रवादी अजित पवार गट. राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महापालिकेत सात जागी त्यांच्या निवडणूक नगरसेवक निवडून येतील असा हा सर्वे सांगत असल्याने अजित पवारांना देखील महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणावं लागेल. कारण की गेल्या वेळेस सात जागा होत्या एकूण राष्ट्रवादीला, यावेळेस एकट्या अजित पवारांना सात जागा आहेत. त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवारांच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सात जागांवरती यश मिळत आहे. म्हणजे दोन्ही जर जागा एकत्र केल्या तर दोघांना जागा वाढल्याची शक्यता या ठिकाणी दिसते. चौदा जागी दोघांना मिळून दिसतंय. त्यामुळे मुंबईत राष्ट्रवादीची ताकद वाढल्याचंही या ठिकाणी दिसतंय. त्यानंतर पुढची आहे पुढचा पक्ष शिवसेना शिंदे गट, यांना अठ्ठावीस जागी जा यश मिळत आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेत एकनाथ शिंदेची शिवसेना मोठं यश या ठिकाणी मिळवते. अठ्ठावीस जागांवरती यश म्हणजे खूप मोठं बलाढ्य यश म्हणावं लागेल. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना सत्तेत मुंबईत सामील होणार, आता याकडे लक्ष लागलंय. नेमकी कुणासोबत, भाजप की नवी नवीन पक्ष, हे देखील बघावं लागेल. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष आपल्यासमोर येतो तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला मुंबई महापालिकेत एकोणतीस जागी यश मिळतंय. काँग्रेसचे मुंबई महापालिकेत एकोणतीस नगरसेवक येतील अशी शक्यता सध्या यावरून दिसते. त्यामुळे राहुल गांधींनी मुंबई महापालिकेत मुसंडी मारल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा दर्शवलं जात आहे. त्यामुळे एकोणतीस जागी जर काँग्रेस जिंकली तर हा महाविकास आघाडीसाठी खूप मोठा टर्निंग पॉईंट राहू शकतो. त्यानंतर पुढचा पक्ष येतो भाजपा. भाजपाला मात्र मुंबई महापालिकेत त्र्याहत्तर जागी सर्वात जास्त आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपा निवडून येण्याची शक्यता सध्या दिसते. मुंबई महापालिकेने भाजपच्या हाती सत्ता जाण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. त्र्याहत्तर जागी निवड नगरसेवक निवडून येणं हे भाजपसाठी सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं मानलं जात आहे. त्यामुळे भाजपा जरी जागा गेल्या वेळेसपेक्षा कमी असलं तरी त्र्याहत्तर जागा खूप मोठं यश मिळतंय. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील तोडीस तोड त्याचप्रमाणे सत्तर जागी यश ठाकरेंना मिळतंय. गेल्या वेळेस पक्ष तोडून देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एवढं मोठं यश का मिळतंय? ठाकरेंच्या शिवसेनेची शाखा मुंबईत अतिशय जबरदस्त काम गेली तीस वर्ष केले, त्यामुळे ठाकरेंना देखील मुंबईत अतिशय मोठं यश मिळतंय सत्तर जागांवरती. त्यामुळे आता नेमकी सत्ता कोण स्थापन करणार, उद्धव ठाकरे भाजपा, हे बघावं लागेल. मात्र ठाकरेंनी भाजपला तोडीस तोड आपलं उत्तर दिलंय. त्यामध्ये आपण जर पाहिलं महायुतीला एकशे आठ जागा मिळतील असा हा सर्वे सांगतो. तीन पक्षांना एकत्र मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिंदे गट आणि भाजपा यांना मिळून एकशे आठ जागा मिळतील. त्यानंतर पुढचा म्हणजे महाविकास आघाडीला उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मिळून एकशे सहा जागावरती यश मिळत आहे. परंतु सध्या सत्तेच्या जवळ कोणी जात नाही, मनसे आणि अपक्ष यांच्यावरती सत्ता राहते. त्यावेळी मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे सत्ता स्थापन करणार की भाजपा, येणारा काळ सांगेल. मात्र ठाकरेंनी तगडी लढत भाजपला दिल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे आपली महापालिका जिंकतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.